व्ह्युअर्स, आज मला तुम्हाला एक निसर्गाच्या एक आश्चर्यांपैकी एक गोष्ट दाखवायची, ते म्हणजे गरम पाण्याचं कुंड. आणि मी आलो आहे तो संगमेश्वर राजवाडी येथे. हा आजूबाजूचा परिसर आहे आणि हे आहे केदारनाथांचं ग्रामदैवत, ते मंदिर आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो. पण त्याचबरोबर एक पुरातन असं भग्न मंदिर दाखवायचं आहे, ते महादेवांचं मंदिर आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला याचा कळस कसा होता हे दाखवतो. हा दगड आहे, तुम्ही विचार करा, हा ग्रॅनाईटचा दगड आहे, कसा कोरला असेल आणि त्याची एक सांधीव जी रचना आहे ती कशी केली असेल. हा एवढा प्रचंड दगड आहे, तो कधी काळी या भग्न मंदिराचा अवशेष होता. आता हे मंदिरही तुम्हाला दाखवतो, त्याची वैशिष्ट्यपूर्ण रचना मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे कपडे टाकलेले तुम्हाला दिसतील, कारण इकडे पर्यटक आले, जेवण बनवत आहेत. हे महादेवांचं शिलारकालीन जवळजवळ पुरातन मंदिर आहे. आता हे याची वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना पहा, एक संत दगड आहे आणि ते रचलेले आहेत, कोणत्या प्रकारचं सिमेंट नाही. हे महादेवांचं मंदिर आहे बघणं. आणि तुम्ही विचार करा, ह्या खडकातून, कठीण खडकातून कोरलेले दगड आहेत जे आपल्याकडे, आणि ते प्लेन आहे. तुम्ही विचार करा, आणि एकावरती एक रचलेलं आहे, एक संत सांधलेलं आहे आणि त्याच्यावरती ह्या कठीण दगडात नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे पूर्वी हे मंदिर कसं असेल याची तुम्हाला कल्पना साधारण येऊ शकते. ही नंदी महाराजांची भग्न मूर्ती आहे आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला हे मंदिर कसं आहे ते. पण तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य असं म्हणजे की या कठीण दगडात एवढी कार्विंग अशी छान केलेली आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. आणि हे भले मोठे दगड कसे एकसंध त्यांनी सांधलेले असतील. आता तुम्हाला हे ब्लॉक्स आहेत ते पाहून या मंदिराच्या रचनेचं तुम्हाला अंदाज येऊ शकतो. हा एक एक ब्लॉक बघा किती मोठा आहे आणि तो कोरलेला आहे. आता ह्या मंदिराची भव्यता साधारण तुमच्या लक्षात येईल. म्हणजे इकडून हे त्यांचं प्रवेशद्वार होतं, पण जेव्हा इकडे मुघल वगैरे आले, मुघलांनी ह्या अशा मंदिरांचा जवळजवळ विध्वंस केला असेल. त्याचबरोबर एक तुम्हाला नैसर्गिक वैशिष्ट्य दाखवायचं आहे, ते थोडीशी नदी आहे. हे आंब्याचं मोठं झाड आहे. इकडची रचना पहा तुम्ही, इकडे जवळजवळ येतात. आता मी तुम्हाला हे वैशिष्ट्यपूर्ण असं कुंड दाखवतो. त्या कुंडाचं वैशिष्ट्य आता तुम्हाला ह्या भर उन्हातून त्या वाफा दिसणार नाही, पण उकळतं पाणी मात्र ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. हे बघा, हे कुंड आहे, हे भूऔष्णिक ऊर्जा आहे, त्याच्यामुळे हे पाणी आहे ते गरम होतं. अगदी वाफा तुम्हाला आता दिसणार नाही, कारण भर उन्हात मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो.
भू औष्णिक व ऊर्जेचं एक उदाहरण म्हणता येईल. इथलं पाणी असं ते जमिनीच्या पोटात असणारी उष्णता या मार्फत बाहेर पडते. आणि याचा फायदा असा की इथे आहे ना, इकडून असं पुढून थंड पाणी येतं. हे इकडून येणारं थंड पाणी आहे. आणि हा इकडे पहा, हा पाईप आहे. त्या पाईपमध्ये हे गरम पाणी मिक्स होतं आणि इथे आंघोळ करतात. आणि पाणी हे कडक असतं, पण या या थंड पाण्यात मिक्स झाल्यानंतर ते आंघोळीलायक पाणी बनतं. तर अशा प्रकारचं हे नैसर्गिक आश्चर्य म्हणता येईल. आणि हे संगमेश्वर राजवाडीचं ठिकाण आहे. छान, इकडे आल्यानंतर मस्तपैकी आंघोळ करण्यासाठी नैसर्गिक स्थान उपलब्ध आहे.